नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अखेर त्या मृत महिलेची ओळख पटली, पोटचा मुलगाच निघाला आईचा मारेकरी. Lakhandur तालुक्यातील घटना, जंगल शिवारात आढळले होते महिलेचे कंकाल. Lakhandur तालुक्यातील दांडेगाव जंगलात एका अज्ञात महिलेचा मृतदेह गुरुवारी सकाळी आढळून आला होता. सदर महिलेची ओळख पटली असून तिच्याच मुलाने तिचा खून करून मृतदेह पोत्यात भरून जंगलात फेकून दिल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी आरोपी मुलाविरुद्ध दिघोरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. चित्रलेखा उर्फ रेखा अरुण वासनिक वय पंचेचाळीस वर्ष राहणार दिघोरी मोठी असे मृत महिलेचे नाव आहे, तर सुमित अरुण वासनिक वय पंचवीस वर्ष असे संशयित मुलाचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चित्रलेखासोबत मुलगा सुमित नेहमीच भांडण करीत होता. सहा मे दोन हजार चोवीस ते सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान सुमितने दररोजच्या भांडणावरून आई चित्रलेखाचा खून केला. त्यानंतर पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने तिचा मृतदेह प्लास्टिक पोत्यात भरून पंधरा किलोमीटर लांब दांडेगावच्या जंगलात फेकून दिला. पोलिसांनी आरोपी सुमित वासनिक विरुद्ध खुनाचा गुन्हा नोंदविला असून तपास उपविभागीय पोलीस अधिकारी मनोज सिडाम हे करीत आहेत.